Friends, आज मी गेले होते डेली नीड्सला, तर गणेश चतुर्थीसाठी ह्यांच्याकडे काय नवीन सामान आलेलं आहे ते चला पाहूयात. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? फ्रेंड्स, मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल सारिका's क्रिएशन्समध्ये. गणेश चतुर्थी अगदी 2 दिवसावर आलेली आहे. सो डेली नीड्समध्ये काय काय नवीन सामान आलेलं आहे गणेश चतुर्थीसाठी स्पेशल, ते चला पाहूयात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे पहा किती सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या आहेत. इथे महादेवांची पिंड आहे, नंतर ही पण महादेवांची मूर्ती आहे, हे आपल्या गणेश बाप्पांची मूर्ती आहे. 750ची होती. खूपच जड आणि भरीव अशा मूर्त्या आहेत. ही आहे दुर्गा मातेची मूर्ती, 1350ला आहे. ही खूपच सुंदर आहे मूर्ती, कारण पंचधातूच्या आहेत, रेखीव आहेत आणि त्यांची शाईनी खूप सुंदर आहे. ही पहा कृष्णाची मूर्ती, खूपच भरीव होती ही सुद्धा. ही बघा 1350ला आहे. अशा बऱ्याच देव, इवन रामांच्या मूर्त्या होत्या, लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत हनुमंतांच्या मूर्त्या होत्या. फ्रेंड्स, हे आहेत कुंकवाचे करंडे, 150 रुपये कॉस्ट होती. ह्याच्यातही साईजेस अवेलेबल होत्या. खूप छान वाटत होते करंडे. नंतर हे बघा कासव आहे, खूप जड आहे. हे सुद्धा पंचधातूचे आहेत. 240 रुपये होती ह्याची किंमत. नंतर ही प्लेट स्टँड आहे, हे आसन म्हणून सुद्धा तुम्ही वापरू शकता. ह्याच्यातही तुम्ही कासव ठेवू शकता किंवा अन्नपूर्णा माताही ठेवू शकता. 225 रुपयाची होती ही प्लेट. ह्याच्यातही साईजेस अवेलेबल होत्या. खूपच छान असं पितळेचं कलेक्शन आहे यांच्याकडे आणि खास गणेश चतुर्थीसाठी आलेलं आहे. हे बघा खूपच छान असे दिवे आहेत त्यांच्याकडे 105 रुपयाचे. नंतर साईजेस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या पॅटर्नचे, वेगवेगळ्या डिझाईनचे दिवे अवेलेबल आहेत. हे बघा ह्याच्यातही साईजेस अवेलेबल आहेत. नंतर हा आहे आपला टमाटर दिवा म्हणतात ह्याला, ह्याच्यातही साईजेस अवेलेबल होते. नंतर हे बघा हा छोटासा वेगळ्याच टाईपचा दिवा आहे, हा फुलांच्या आकारासारखा, खूपच सुंदर आहे. ह्याच्यातही साईजेस अवेलेबल होते. प्रत्येक दिव्याची साईज त्यांच्याकडे लहानपासून मोठ्यांपर्यंत अवेलेबल आहेत. हे बघा छोटंसं निरांजन आहे, एक 90 रुपयाचं होतं, ह्याच्यातही साईजेस होते त्यांच्याकडे. नंतर हा एक छोटा वेगळ्या आकाराचा दिवा आहे, 170 रुपयाचा. खूपच सुंदर होता हा दिवा. नवीन कलेक्शन आलेलं आहे त्यांच्याकडे हे गणेश चतुर्थीसाठी खास. नंतर हे बघा कुबेर दिवा आहे, ह्याची किंमत होती 91, सर्वात छोटी साईज होती. ह्याच्यातही त्यांच्याकडे साईजेस अवेलेबल आहेत. हा एक मोठा दिवा होता, ह्याची प्राईज आहे 410 रुपये. खूपच भरपूर, म्हणजे बराच वेळ चालेल हा दिवा, एवढी मोठी साईज होती. नंतर हे बघा अखंड दिवे आहेत तिथे यांच्याकडे, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पांपुढे लावण्यासाठी अखंड दिवेसुद्धा अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. नंतर हे जे समईसारखे आपले कमळाच्या आकाराचे दिवे आहेत. नंतर हे बघा कुबेर दिवा आहे, हा 185चा आहे.
ह्याच्यात लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत त्यांच्याकडे दिवे अवेलेबल आहे. हा बघा छोटा 91 रुपयाचा सर्वात लास्ट साईज. खूपच छान कलेक्शन आलेलं आहे. सगळे दिवेसुद्धा खूप जड आहेत. हे बघा छोटासा निरांजन आहे 75 रुपयाचं. नंतर हे आसन आहेत, हे सुद्धा 70 रुपयाला आहे. ह्याच्यातही छोट्यांपासून मोठे साईजेस होते. हे बघा छोटंसं आसन मी बोलली होती ना, हे 145चं आहे. ह्याच्यात सर्वात मोठी साईज 225 आहे. हे छोटंसं निरांजन आहे, ह्याच्यातही साईजेस आहेत. हा बघा हा छोटासा अखंड दिवा आपण म्हणू शकतो किंवा वात जाते हवा लागल्यावर त्याच्यासाठी हे झाकणवाला दिवा आहे. नंतर हे बघा धूप आरती किती छान छान आणि वेगवेगळ्या टाईपमध्ये 245चं आहे. ही पंचारती आहे आपली, आता बाप्पांची आरती करते वेळेस आपल्याला लागते. ही सुद्धा खूप छान होती. हिची किंमत 365 आहे. ह्याच्यातही साईजेस अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा प्रकारे त्यांच्याकडे व्हरायटीज आहेत. नंतर हे बघा सर्वात मोठं धूपारतीसाठी आहे हे भांडं, खूपच छान होतं. त्याच्यात पण 1 नंबरपासून साईजेस अवेलेबल आहेत. आणि त्यांची वेगवेगळ्या प्रकारचे धुपारती आहेत त्यांच्याकडे, धुपारत आहे. हे बघा हे पूर्ण पितळेचं आहे. बाकी जे आहे त्याला लाकडाची मूठ आहे. हे पूर्ण पितळेचं आहे आणि पूर्ण लांबलचक आहे. ह्याच्यात तुम्ही धुपारती करू शकता. ह्याची किंमत आहे 430 रुपये. ही 1 नंबर साईज आहे, खूपच छान होतं हे. नंतर हे बघा छोट्याशा अशा तांब्याच्या प्लेट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या घंट्या आहेत त्यांच्याकडे. नॉर्मल आपण जे घरी वापरतो त्याच्यातही सायझेस अवेलेबल आहेत. ह्या छोट्याशा प्लेट आहेत, ह्याच्यात तुम्ही छोटासा नैवेद्य बाप्पाला ठेवू शकता, 75 रुपये. ह्याच्यातही सायझेस आहेत अवेलेबल. ही बघा 95 रुपये, त्याच्यापेक्षा मोठी. आणि ही काशाची वाटी आहे 240 रुपयाची. काशाच्या वाटीचा उपयोग सगळ्यांना माहिती आहे. नंतर ही बघा पितळेची प्लेट आहे ही छोटीशी, ह्याच्यातसुद्धा आपण नैवेद्य दाखवू शकतो बाप्पाला. तामण आहे छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत 195 रुपयाचं ह्याची कॉस्ट आहे. ह्याच्यात भरपूर साईजेस अवेलेबल आहेत. नंतर ही बघा फ्रेंड्स, ही आहे पितळेचं केळीचं पान नैवेद्यासाठी, खूपच छान आहे, मोठं पान आहे हे. ह्याची प्राईस आहे 525 रुपये. नंतर हे बघा ज्या छोट्या प्लेट्स दाखवल्या होत्या ना, हे काशाचं प्लेट आहे, काशाचं ताट आहे हे. खूपच जड होतं आहे वजनाला आणि त्याची किंमतही जास्त होती. ही छोटी प्लेट दाखवली त्याच्यातलं हे सर्वात मोठी आहे साईज, याची किंमत 375 रुपये आहे. ताटांमध्ये आणि प्लेट्समध्ये त्यांच्याकडे भरपूर कलेक्शन असतं दरवेळेस, इवन दिवाळीसुद्धा खूप छान कलेक्शन येतं. हे बघा हे ताटही खूप सुंदर आहे, 10 नंबर साईज आहे याची आणि याची कॉस्ट काहीतरी 525 रुपये आहे. जड होतं हेही वजनाला. नंतर इथे बघा आरतीसाठी वगैरे जर तुम्हाला ताट हवं असेल किंवा नैवेद्यासाठी बाप्पासाठी जर ताट हवं असेल तर तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. ह्याची कॉस्ट होती 960, कारण खूपच मटार केलेला आहे हे आणि खूपच सुंदर आणि जड होतं. इवन ही प्रसादासाठी जर तुम्हाला शिरा बनवायचा असेल तर ही पितळेची टोपं कलई केलेली त्यांच्याकडे अवेलेबल होती. हे कॉफीसाठी भांडं होतं.
आणि हे बघा वाटी आहे ही पितळेची 330 रुपयाची. ह्याच्यात तुम्ही बाप्पाला वेगवेगळा नैवेद्य दाखवू शकता. ही छोटी 245 रुपयाची. खूपच सुंदर कलेक्शन आलेलं आहे त्यांच्याकडे गणपती बाप्पासाठी. सो हे आहे छोटासा गडू, पितळेचा आहे हा पूर्ण 380 रुपयाचा. ह्याच्यातही खूप सायझेस अवेलेबल होते. हा त्याच्यापेक्षाही लहान 210 रुपयाचा आणि ह्याच्यापेक्षाही खूप छोटा असा होता, काहीतरी 100 रुपयाच्या वरतीच होता हा. आणि नंतर हे बघा तांब्याचे गडू आपले रेग्युलर जे असतात ते 185 रुपयाचे वगैरे. खूपच छान कलेक्शन होता. हा कुंकवाचा करंडा हळदी कुंकवासाठी. हा शिंपल्याच्या आकाराचा हा काहीतरी 80 रुपयाचा आहे. नंतर भरपूर पळी पात्र वगैरे सुद्धा होतं यांच्याकडे, जे आपल्याला पूजेला वगैरे लागतं. ही आहे कासव आणि त्याची प्लेट, ही काहीतरी 210 रुपयाची आहे. ही सुद्धा छान क्वालिटी आहे त्याची. नंतर हे बघा कापुरासाठी प्लेट हे आहे 140 रुपयाचा. हा करंडा आहे कुंकवाचा 4 खणांचा 75 रुपये स्टीलचा आहे. नंतर ही पळी आहे. नंतर हे बघा कुंकवाचा करंडा आहे स्टीलचा 4 खणांचा, हे पण सुंदर आहे. नॉर्मल आणि रेग्युलर आहे आपला हा. हा काहीतरी 50 रुपयांचा आहे. हा नंतर थोडा स्टीलचा 4 खणांचा मोठा आहे हा करंडा 105 रुपयांचा आहे तिथे. नंतर हे छोटा तांब्या पेला बाप्पाला पाणी ठेवण्यासाठी 145 रुपयाचा होता. छोटे शंख वगैरे इथे अवेलेबल आहेत. हे नंतर हा बघा सिंगल करंडा आहे, प्लेट आहे त्याला खाली, 210 रुपयाचा आहे हा. नंतर हे बघा उरली आहेत बाप्पासमोर, आपण ह्याच्यात फुलं किंवा टी लाईट कॅन्डल लावून ठेवू शकतो. 1200 रुपयाचा होता आणि त्याच्यात सायझेसही अवेलेबल आहेत. हे बघा आरतीचं ताट आहे, स्टीलचं आहे, खूपच सुंदर. ह्याच्यात एक निरांजन आहे, अगरबत्तीचं स्टँड आणि कुंकवाचा करंडा आहे. सो ह्याची कॉस्ट काहीतरी 335 रुपये होती. ह्याच्यात वेगवेगळे टाईप पॅटर्न आणि वेगवेगळे सायझेस अवेलेबल होते. आता हे पितळेचं आहे ताट, हे सुद्धा आरतीसाठीचं ताट आहे. खूपच छान कलेक्शन आलेलं आहे त्यांच्याकडे गणेश चतुर्थीसाठी स्पेशल. ह्याची कॉस्ट 445 रुपये होती. नंतर अगरबत्तीसाठी स्टँड आहे, काहीतरी 65 रुपयाचा आहे, ज्यात तुम्ही अगरबत्ती लावून ठेवू शकता. त्याच्यामुळे अगरबत्तीचा जो कचरा असतो तो बाहेर पडत नाही. नंतर हे बघा हे सुद्धा एक उरलीच आहे, तांब्याचं आहे, आपण घंगाळं वगैरे म्हणतो त्याला. ह्याच्यातही तुम्ही फुलं वगैरे सजवून ठेवू शकता. नंतर इथे आहेत हे अगरबत्तीची एक प्लेट स्टँड, हे 45 रुपयाचं आहे. हे सुद्धा खूप उपयुक्त आहे आता आपल्याला गणेश चतुर्थीसाठी. नंतर हे छोटेसे स्टीलचे निरांजन आहेत 30-30 रुपयाचे. हे बघा बाप्पाला पाणी ठेवण्यासाठी पितळेचे ग्लास आहेत, 55 रुपये, 45 रुपये सायझेसप्रमाणे त्यांची किंमत होती. छोट्याशा वाट्या आहेत नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा हळद कुंकू भरून ठेवण्यासाठी. खूपच छान छान कलेक्शन आलेलं आहे डेली नीड्समध्ये. हे बघा टाळ आहे जे आपल्याला आरतीसाठी लागतात. सगळ्या गोष्टी इथे एकाच दुकानात मिळून जातात. नंतर होमचं भांडं आहे होम हवन करण्यासाठी. ते वेगवेगळ्या सायझेसमध्ये समया आलेल्या आहेत, लहान साईजपासून मोठ्या सायझेस मध्ये. सो ही छोटी समई काहीतरी 225 रुपयाची होती. त्याच्यानंतर ही त्याच्यापेक्षाही मोठी आहे, ती काहीतरी 460 रुपयांची आहे. त्याच्यापेक्षा थोडी मोठी होती, तिची कॉस्ट होती 500 काहीतरी समथिंग, 765 रुपये. सर्वात मोठी जी आहे तिची प्राईज आहे समथिंग 935 रुपये. ह्या एवढ्या जड नव्हत्या, म्हणजे ठीकठाक होतं त्यांचं वजन, पण छान होत्या. नंतर ह्या बघा घंट्या आलेल्या आहेत, ह्या वेगळ्याच आहेत आणि ह्या अशाच राहणार, यांना घासायची वगैरे गरज नाही. 410 रुपयाच्या आहेत ह्या. ही सुद्धा स्टीलची घंटी होती, ही पण 410. आणि ही आपली रेग्युलर घंटी, ही काहीतरी 450 रुपयांची पितळेची घंटी. ही दुपारत आहे बघा किती सुंदर आणि नवीन पद्धतीची आहे. ह्याला असं झाकण आहे जे आपण उघडू शकतो. ह्याच्यात धूप ठेवून तुम्ही देवाला धूपारती करू शकता. खूपच सुंदर होती आणि छान आहे हे. याची किंमत होती 795 रुपये. नंतर इथे आहे ही हळदी कुंकवाची प्लास्टिकमध्ये प्लेट आहे, ही खूपच छान आहे आणि ह्याची प्राईस काहीतरी 199 रुपये होती. ह्याच्यातच हा दुसरा पॅटर्न होता. खूपच छान प्लेट्स होत्या ह्याही. नंतर ह्या बघा ह्या घुंगरू कडी ज्या आलेल्या आहेत खूपच छान आहेत. हे अशा प्रकारे आपल्याला अशी बोटांमध्ये घालायचं आहे आरतीच्या वेळेस. घुंगरू कडींच्या आवाजामुळे आरती किती सुंदर आणि छान वाटेल ना ऐकायला. सो फ्रेंड्स, हे बघा मोदकांचे साचेसुद्धा होते 90 रुपये. ह्याच्यात 3 साचे होते एकत्र, 30 रुपयांचा एक छोटा साईज होता. फ्रेंड्स, कसं काय वाटलं तुम्हाला डेली नीड्समधलं गणेश चतुर्थी स्पेशल कलेक्शन, ते मला नक्की कमेंट करून सांगा. ह्यांच्याकडे ना फ्रेंड्स स्टीलमध्ये सुद्धा भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. नवीन नवीन भांड्यांचं कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं प्रत्येक वेळेस आणि त्याची क्वालिटीसुद्धा खूपच अप्रतिम आहे. माझी बरीचशी भांडी मी याच दुकानातून घेतलेली आहे. माझा जो कुकवेअर कलेक्शनचा जो व्हिडिओ आहे ना, ज्याच्यात ट्रायप्लायचं कुकवेअर माझ्याकडे जे आहे ते मी इथूनच घेतलेलं आहे. जर तुम्हाला त्यांच्याकडे कुठलं ट्रायप्लायचं कलेक्शन अवेलेबल आहे ते बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी खास तो व्हिडिओ पुन्हा बनवेन. हे बघा किती सायझेस आणि व्हरायटीज अवेलेबल आहे आता त्यांच्याकडे ट्रायप्लायमध्ये. सो फ्रेंड्स, कसा काय वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जर नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends bye bye, have a nice day and take care. आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.